नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोरडवाहू भागातील गव्हाच्या पेरण्या पूर्ण झाल्या. आता बागायती क्षेत्रात वेळेवर पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. परंतु पेरणीसाठी योग्य वाणांची निवड करणं हे फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे बागायत वेळेवर पेरणीसाठी कोणत्या वाणांची निवड करायची हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मुळात वाणाची निवड एवढी महत्त्वाची का असते ते पाहूयात. जमीन, हवामान, पाण्याची उपलब्धता याच्यानुसार योग्य वाणांची निवड केल्यानं उत्पादनात स्थैर्य मिळतं. तसंच प्रतिकारक्षम वाणांचा वापर केला तर रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो आणि उत्पादनही चांगलं मिळतं. या दृष्टीने गहू संशोधन केंद्रानं वेळेवर पेरणीसाठी गव्हाच्या वाणांची शिफारस केली आहे. आता वेळेवर पेरणीसाठी भारतात गव्हाचे वाण कोणते आहेत हे समजून घेऊयात. phule samadhan NIAW 1994, Trimbak Tapovan UAS 304, UAS Dharwad, MSCS 6222, MSCS 6478 या वाणांची शिफारस केली जाते. यासोबत गोदावरी NIDW 295, Poshan HI 8663, MSCS 3949, UAS 415, UAS 428, UAS DDW 48 या वाणांची ड्युरम गहू म्हणून शिफारस केली जाते. तर खपली गव्हामध्ये DDK 1025, DDK 1029 आणि MSCS 2971 या वाणांची शिफारस गहू संशोधन केंद्राकडून केली जाते. आता तुम्ही म्हणाल इतक्या सगळ्या वाणांमधून कोणतं वाण निवडायचं? तर आपल्या राज्यातील हवामान आणि जमिनीनुसार बागायती वेळेवर पेरणीसाठी phule samadhan NIAW 1994, PDKV Sardar AKW 42106, Trimbak NIAW 301, MACS 6222 हे सरबती वाण आणि NIDW 295 Godavari, MACS 4028 हे बक्षीवाण पेरणीसाठी शिफारस केले जातात. सुरुवातीला पाहूयात phule samadhan NIAW 1994. राज्यातील बागायती वेळेवर किंवा उशिरा पेरणीसाठी या एकमेव वाणाची शिफारस केली जाते. हा वाण भरघोस उत्पादन देणारा असून शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय आहे. याच्या पेरणीसाठी प्रति एकरी 40 किलोग्रॅम बियाणं लागतं. या पिकाचा कालावधी 115 ते 120 दिवसांचा असतो, तर उत्पादन क्षमता 45 ते 50 क्विंटल प्रति एकर इतकी आहे. या वाणाचे दाणे टपोरे आणि आकर्षक असतात. तसंच phule samadhan चपातीसाठी उत्तम वाण आहे. हा वाण मावा किडीस आणि तांबेरा रोगास चांगला प्रतिकारक्षम आहे. शिवाय याच्यामध्ये 12% अधिक प्रथिनं असतात. यानंतर येतं तपोवन म्हणजेच NIAW 917 हे वाण.
तपोवन हा बागायती वेळेवर पेरणीसाठी उत्तम सरबती वाण आहे. याचा दाणा मध्यम असतो, परंतु ओंब्याची संख्या जास्त असते. यामध्ये प्रथिनांचं प्रमाण 12.5% इतकं असतं. तसंच हा वाण तांबेरा रोगास प्रतिकार असून ते चपातीसाठी सुद्धा उत्तम वाण आहे. या वाणाचं पीक 115 दिवसात कापणीसाठी तयार होतं, तर या पिकाची उत्पादन क्षमता 45 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर इतकी असते. आता पाहूयात त्र्यंबक NIAW 301 हा वाण. त्र्यंबक हा सुद्धा बागायती वेळेवर पेरणीसाठी उत्तम सरबती वाण आहे. या वाणाचे दाणे टपोरे आणि आकर्षक असतात. शिवाय यामध्ये प्रथिनांचं प्रमाण 12% अधिक असतं. हा वाण तांबेरा रोगासाठी प्रतिकारक असून हा सुद्धा चपातीसाठी उत्तम वाण असतो. याचं पीक 115 दिवसात कापणीसाठी तयार होतं आणि याची उत्पादन क्षमता 40 ते 45 क्विंटल प्रति हेक्टर इतकी असते. आता पाहूयात शेवटचा वाण गोदावरी NIDW 295. बागायत वेळेवर पेरणीसाठी हा उत्तम बक्षी वाण आहे. या वाणाचे दाणे टपोरे, चमकदार आणि आकर्षक आहेत. शिवाय यामध्ये प्रथिनांचं प्रमाण 12% अधिक असतं. हा वाणही तांबेरा रोगास प्रतिकारक आहे. रवा, शेवया, कुरडई यांसाठी सुद्धा हा उत्तम वाण आहे. या पिकाचा कालावधी 110 ते 115 दिवसात पूर्ण होतो. तसंच याची उत्पादन क्षमता 45 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर एवढी असते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.